नमस्कार मैत्रिणींनो, कशा आहात? Rashmicha Tadka या चॅनेलवर तुमचे खूप खूप स्वागत. आज मी तुम्हाला मसुर डाळीचे आणि मुगाचे सांडगे करून दाखवणार आहे. मसुराच्या डाळीचे तुम्ही कधी ऐकलेही नसते. मी वाटीवर करून बघितले तर खूप छान झाले. म्हटलं आपल्या मैत्रिणींनाही सांगावे, कारण मटकीच्या मटकीचे सांडगे सगळेच करतात आणि ते शिजायला पण वेळ लागतो. ह्याला शिजायलाही वेळ लागत नाही आणि खूप चविष्ट आणि पोटालाही हलका. त्यामुळे हे सांडगे तुम्ही करून बघा. चला मग आता आपण मसुराच्या डाळीचे मुगाच्या डाळीचे सांडगे कसे करायचे ते बघूया. मुगाचे आणि मसुराचे सांडगे करण्यासाठी मी काय केलं, अर्धा किलो मुगाची डाळ घेतली आणि अर्धा किलो मसुराची डाळ घेतली. आता ही गिरणीतनं भरडा काढून टाक आणला तरी चालेल, पण आता मी काय करणार आहे, मिक्सरवरच भरडा काढणार आहे. तर आपण काय करायचं, आधी आता मसुराची डाळीचा भरडा काढून घेऊ. तर थोडी डाळ टाकायची अर्धी, पीठ नाही करायचं, भरडा म्हणजे सांडगे पण चांगले तोडले जातात. असा मी भरडा काढून घेतला आणि आपण काय करायचं, गव्हाच्या पिठाची चाळण आहे ना, त्याने चाळून घ्यायचं. काय जाड असेल तर परत चाळायचं. अशा तऱ्हेने मी मसुराच्या डाळीचा भरडा काढून घेतला. ह्याच प्रमाणात मुगाच्या डाळीचा भरडा काढून घेऊ. मुगाच्या डाळीचे नुसते सांडगे करतात, पण मी एक बदल केला. इतके छान लागते ना भाजी. भरडा काढला आणि ह्यामध्ये आता चाळणीने चाळून घ्यायचं. सांडग्याचं पीठ भिजवताना मेन वस्तू म्हणजे लसूण. लसूण भरपूर घ्यायचा, लसूण आणि जिरे. जिरे साधारण एक चार चमचे घ्यायचे, मी अंदाजे घेते. लसूण, जिरे आणि मीठ हे आता वाटून घेते मी. पीठ भिजवताना मी एक चमचा हळद घेतली, घरातलं लाल तिखट एक चमचा घेतला आणि दोन चमचे मोठे काश्मीरी लाल तिखट घेतलं. आणि हे सगळं ह्यात हिंग एक दीड चमचा टाकायचा. सांडग्यामध्ये हिंग आणि लसूण हे मुख्य घटक, त्यामुळं आपल्याला सांडग्याचा वास सुंदर येतो आणि लागतात पण छान. आता हे जे वाटण वाटले ना मी, ते यात घालून घेते. हे लसूण, मीठ आणि जिरे. इतके सांडगे छान होणार आहेत, ते वास इतका सुंदर येतोय ना, खूप छान वास येतोय. हे आता मसाले आपण टाकले ना, हे पूर्ण काढून घ्यायचे सगळं.
आणि सांडगे घरातच घालायचे. एक दिवस वाळून झाले की मग उन्हात टाकायचे. घरात बसून सुंदर अगदी बारीक खुडायचे. मैत्रिणींनो, मी कसुरी मेथी घालायची विसरून गेले, ती जरूर घाला. इतका सांडगा सुंदर लागतो ना, खूप छान लागतो. कोणी कोणी कोथिंबीर घालतं, पण कोथिंबीरऐवजी कसुरी मेथी घाला, खूप छान लागतं. आणि असं पीठ भिजवा एक तासभर भिजत ठेवलं ना चांगलं भिजतं. मग सांडगे खुडायचे, घरीच खुडायचे, नंतर उन्हात टाकायचे. तास झाला माझा, आता पीठ भिजून झालं, चांगलं मुरलं आहे अगदी. आता अगदी बारीक बारीक सांडगे घालायचे. आम्ही सांडगे म्हणतो, तुम्ही काय म्हणता मला कमेंटमध्ये सांगा. बारीक घालायचे, खूप छान आणि भाजी होती, मोठे नाही घालायचे. तुम्ही अशा प्रकारचे सांडगे करा, bhaji करून खा आणि मला कमेंट करून सांगा की खरंच छान झाले होते. अशा प्रकारे मी सांडगे सगळे पिठाचे करून घेते. असे बारीक सांडगे छान तयार झाले. आता हे दोन तीन दिवस उन्हात चांगले वाळवायचे, मग वाळल्यावर तुम्हाला दाखवते. अशा अशा तऱ्हेने आपले मसुराची डाळ आणि मुगाची डाळ ह्याचे सांडगे खूप सुंदर झाले आणि उत्कृष्ट bhaji सुद्धा खूप छान होती. सांडगे तळल्यावर सुद्धा इतका वास खमंग येतोय. मैत्रिणींनो, हे सांडगे तुम्ही करून बघा. मसूर डाळीचे सांडगे तुम्ही कधीच केले नसतील आणि ऐकलेही नसतील, तेव्हा हे तुम्ही सांडगे करून बघा आणि सबस्क्राईब करा. बाय बाय. पुढच्या व्हिडिओला आपण भेटूया.